घाम दिसतोय तुम्हाला. माझा सकाळचा व्यायाम झाला आहे. व्यायामाला कुठलाही दुसरा पर्याय नाही आहे. खूप कंटाळा येतो, आपण जिम लावतो, झुंबा लावतो किंवा ट्रेनरकडून करून घेतो, म्हणजे शिकतो आपण ट्रेनरकडून, पण रेग्युलर आपणाला स्वतःलाच व्यायाम करावा लागतो. बऱ्याचदा काय होतं, आपण बाहेर जायला कंटाळा करतो, जिममध्ये जायला कंटाळा करतो किंवा झुंबा हे कुठं काही असतील डान्स क्लासेस, ते वेळ मॅच होत नाही. पण स्वतःच्या मनाशी गाठ घालायची आणि काहीही करून व्यायाम करायचा. खूप कंटाळा येतो, मी माझंही उदाहरणं देते, प्रचंड कंटाळा येतो. तुम्ही बारीक आहेत, जाड आहेत, त्यापेक्षा तुम्ही किती फिट आहेत ह्याला जास्त महत्त्व द्या. कारण माझ्याही कडून बऱ्याचदा व्यायाम राहून जातो, त्याचे परिणाम खूप भयानक होतात. तुम्ही कितीही मेडिकली काहीही हे केलं तर तुम्हाला स्वतःला व्यायाम हा करावाच लागतो. व्यायामाला दुसरा कुठलाच पर्याय नाही आहे. खाणं थोडंसं कंट्रोलमध्ये हवं, जे आपणाला जमत नाही. माझं रेग्युलर काम असतं आहे, मेडिकल इश्यू आहेत, बरेच गोष्टी आहेत जे व्हिडिओमध्ये दिसत नाहीत तुम्हाला, फक्त काम दिसतं, हे दिसतं, पण त्याच्या मागे खूप काही गोष्टी असतात आणि त्याला तितकी मेहनत असते. जे एखादा ड्रेस शिवल्यानंतर फक्त तो ड्रेस दिसतो, त्याच्या मागची मेहनत नाही दिसत. पण मी आपलं जेव्हा काम रेग्युलर असतं, आपण खूप जणांशी कनेक्ट होतो, कस्टमर आहेत, ऑनलाईन आहेत, घरी येतात, फोनवरती हे सगळे जेव्हा ऑर्डर घेतो तेव्हा कुठं ना कुठं तुम्हाला मेंटली म्हणजे प्रेशर येतच नाही म्हटलं तरी टेन्शन येतं, काहीतरी चुकतं का, आपल्या हातून काही हे व्यवस्थित कामं होत नाहीत का. पण हे सगळं करत असताना अगर तुमच्या आयुष्याला व्यायामाची जोड असेल तर तुम्ही बऱ्यापैकी रिकवर होता सगळ्या गोष्टीमध्ये. आत्ता हे तुम्हाला दिसत असेल, करूनही मला 10 मिनिट झालेत, त्यानंतरसुद्धा इतका टप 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 घाम गळतो. घाम येणं गरजेचं नाही असं बरेच जण सांगतात, पण मला ती सवय, घाम आलं की मला खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं सगळं, म्हणजे अंगातलं जे काही आहे ते निघून जातं आहे का असं मला वाटतं. म्हणजे जे काही घाण साचलेली असते शरीरामध्ये, ज्या गोष्टी आपण खाल्ल्याने खूप काही अशा उलटसुलट परिणाम होत असतात, त्याच्यामुळे मी ट्रेनरकडूनही शिकते, जिमलाही जॉईन करते, सरही शिकवतात आणि मी स्वतःही करते. एवढे सगळेजण मिळून केल्यानंतर कुठं मला जमतं माहिती नाही. व्यायामाला खूप कंटाळा येतो, पण एकदा सुरुवात झाली तर खूप छानपैकी जमतं. तुम्हाला घरी जमत नसेल तर तुम्ही ग्रुपसोबत करा, कुठं ना कुठं जॉईन व्हा. आणि मला वाटतं 35शीच्या नंतर वयाच्या कोणीही असू दे, व्यायामाला हे रेग्युलर वेळ द्यायलाच हवं. मी माझ्यावरून उदाहरणं देते, मीही बऱ्याचदा चुकते, रेग्युलर होत नाही, पण तरीही मी करण्याचा प्रयत्न करते. माझाही पोटाचा घेर दिसतोय तुम्हाला, पण मी फिट्ट आहे हे मी तुम्हाला नक्की सांगते, कारण मला पाठीचं, मानेचं, कमरेचं किंवा काही असं त्रास नाही आहे, पण मेंटली थोडाफार त्रास होतो कामाच्या ह्याच्यामुळे. त्यामुळे रेग्युलर व्यायाम असलं की फ्रेश वाटतं आणि वजनही कंट्रोलमध्ये राहते. बघूया आता पोटाचा घेर कधी कमी होतो, लवकरात लवकर होईल अशी मी आशा करते. तर हा छोटासा व्हिडिओ होता जो माझ्या कामाचा नेहमी म्हणजे कामाचेच किंवा ह्याचे ड्रेस म्हणजे काय कपड्याचेच जास्त करून किंवा मी कुठे गेले तर ब्लॉगिंग तेच असतं. पण हाही माझा एक आयुष्याचा भाग आहे. बऱ्याचदा मी व्हिडिओ टाकते, हे व्हिडिओ जास्त पाहिले जात नाही, पण व्यायाम रेग्युलर करा, न चुकता करा आणि स्वतःच्या तोंडावर कंट्रोल ठेवा. जे मलाही जमत नाही, मी प्रयत्न करते, पण 75 तरी जमतं टक्के, म्हणजे असं 100% नाही जमत तर चालेल चला. तर असा घाम येईपर्यंत व्यायाम करा.